आणि आत्ता जस्ट मी आलेले आहे जॉबवरून, कारण खूपच वेळ झाला, कारण दोन तीन ठिकाणी मीटिंग वगैरे होते ना, ते मीटिंग असले ना मला व्हिडिओ पण बनवायला वेळच भेटत नाही. आणि आत्ता ना सायंकाळचे साडेसहा वाजले आहेत आणि vadapav बनवायचा आहे, कारण सकाळपासून ना शौर्य लावलेला आहे की मम्मा vadapav कधी बनवते. तर बाहेरचं खाण्यापेक्षा थंड आणि वातावरणामध्ये ना तेलकट खाणं योग्य नाही, म्हणून मी आता ना vadapav बनवणार आहे. तर आज खूप म्हणजे खूप दमलेले आहे, पण मला काही जणांचे म्हणजे कमेंट वगैरे असतात, ताई तुम्ही डेली व्हिडिओ टाकत जावा, आणि तर खरंच खूप छान वाटतं बरं का. आणि त्यांचा सपोर्ट माझ्या पाठीशी आहे आणि खरंच त्यांनी खूप छान छान अशा कमेंट करतात आणि त्यांनी ना मला suport पण करतात आणि म्हणतात ताई तुम्ही डेली टाकत जावा. मी कसं दोन दिवसाला एक व्हिडिओ शेअर करते तुमच्याशी, पण ते दादा ना मग काय म्हणतात की डेली तुम ताई तुमचे व्हिडिओ टाका, आम्ही पाहतो आणि खरंच तुमचे छान असे व्हिडिओ असतात. Thank you so much बरं का दादा, तुम्ही छान व्हिडिओ असल्या असल्या आहेत म्हणल्यामुळं ना खरंच thank you so much. मला आणखीन याच्यापेक्षा ना जास्तीचं छान असं व्हिडिओ बनवायचा आहे, पण बघू प्रयत्न करते आणि तुमचा सपोर्ट माझ्या कायम पाठीशी आहे आणि तुमचा आशीर्वाद तर आहे, तर तुमच्यामुळेच ना मी एवढ्यापर्यंत येऊन पोचलेले आहे. नाही म्हटलं तरी ना माझे दीड हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. हळूहळू का होईना आपला टप्पा पूर्ण करत आलेला आहे. सबस्क्रायबरचं ना झालेलं आहे, फक्त ना आता ना वॉच टाईम थोडासा बाकी कमी आहे. आणि खरंच तुमचा जर सर्वांचा सपोर्ट असेल तर नक्कीच नक्की तुमच्या ताईचं ना लवकर चॅनल ना मोनो होईल आणि तुमचा आशीर्वाद हा कायम माझ्या पाठीशी असो. आणि खरंच खूप छान छान अशा कमेंट करताय, thank you so much पुन्हा एकदा. कारण मला तुम्हाला ना म्हणजे डेली कमेंटमध्ये मी तुम्हाला thank you म्हणतेच, पण आज ना व्हिडिओद्वारे तुम्हाला ना thank you म्हणायचं होतं. खरंच सर्व दादांना आणि ताईंना खरंच thank you so much. आणि असंच ना तुम्ही माझ्यावरती <laughs> म्हणजे माझ्या चॅनलवरती वगैरे ना खूप छान असं सपोर्ट करा आणि छान छान असे कमेंट करताय, खरंच thank छान वाटलं बरं का मनाला. आणि कोणीतरी असं म्हणते की बाबा आपलं की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात आणि आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, इथून पाहतो तिथून पाहतो, खरंच thank you, खरंच छान वाटलं बरं का. आणि आज ना तुम्ही कुठून आहात, व्हिडिओ कुठून पाहताय हे ना मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण कोणत्या गावातून तुम्ही व्हिडिओ पाहताय ते मला समजलं तर आणखीन खरंच खूप छान वाटेल. आणि खरंच तुमचा आशीर्वाद असल्यामुळे ना मी इथपर्यंत येऊन पोचलेला आहे. आणखीन थोडासा टप्पा पूर्ण पाडला ना खरंच मला इतकं छान वाटेल ना, खरंच खूप म्हणजे खूप छान वाटेल. आणि असाच सपोर्ट करत जावा आणि खरंच बरं वाटलं बरं का मनाला. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ताई तुम्ही डेली व्हिडिओ शेअर करा, पण मला जॉबमुळे ना वेळच भेटत नाही, तरी पण मी तुमच्यासाठी ना वेळात वेळ काढून ना मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि दुपारी एक वाजता मी व्हिडिओ शेअर करते, पण नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे ना काही व्हिडिओ माझे ना सायंकाळी साडेआठ वाजता वगैरे ते येतात, कारण नेटवर्कचं नेटचा प्रॉब्लेम आहे आणि इशूचं पण काय होतं की मी सकाळी दहाला अपलोड केलं ना ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत व्हिडिओ तसाच चालू राहतो, कारण नेटवर्क <laughs> नसेल ना नेटवर्क पण त्याच्यामुळे काही असं प्रॉब्लेम असतो, राहू द्या. पण तरी पण मी प्रयत्न करेन की तुमच्यापर्यंत दुपारी एक किंवा सव्वा एक वाजेपर्यंत माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. आणि खरं मला इतकं मला भारी वाटते ना तुम्ही छान छान असे कमेंट केल्याबद्दल, आणि तुमचा असंच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. आणि आता चला खूप मग गप्पा टप्पा वगैरे झाल्या आणि आता वळूया आपल्या किचनकडे. तर आज मला ना vadapav बनवायचा आहे, तर मी आज ना तुमच्याशी ना वडापावची recipe शेअर करणार आहे. नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you. तर आता ना सकाळच्या सात वाजले आहेत आणि भरपूर अशी कडाक्याची थंडी आहे आणि बाहेर पण ना धुके पण आहेत आणि या थंडीमुळे ना बोलता पण येईना तेवढी थंडी आहे. आणि तुमच्याकडे पण ना थंडी भरपूर आहे का मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथे ना तुम्ही पाहू शकता इथे आम्ही छान असं ना आलं आणि वेलची पावडर वगैरे टाकून आम्ही इथे चहा बनवलेला आहे, कारण सकाळ सकाळी ना थंडीमध्ये ना थोडासा आल्याचा चहा चहा आणि असं मसाला चहा बनवल्यानंतर ना ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतं, म्हणून मी इथे ना चहा बनवलेला आहे मसाल्याचा थोडंसं आलं आणि काळी मिरी लवंग वगैरे टाकून. आणि इथे मी दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. आणि काल रात्रीची भांडी बघा इथे आणखीन थोडीशी एवढी भांडी आहेत ते आता मांडून वगैरे घेते मी भांडी. आणि इथे ना फिल्टरचं म्हणजे ॲक्वागार्ड पण चालू केलेलं आहे, कारण रात्री कसं जास्त बटन मारत नसतं ना, पाणी पण नव्हतं. आणि आता बघा इथे ना पाणी भरत आलेलं आहे आणि हे दूषित पाणी ह्या टोपलीमध्ये सोडतोय.
आणि थंडी म्हटले की नाही आता इथे मी चहा बनवलेला आहे. आणि आता चला आता मी एवढं चहा पिऊन घेते. आणि आज ना जिरा भात बनवायचा आहे, कारण शौर्याला कसं फक्त दररोज भात वरण भात वरण लागतं. म्हटलं आता चला शौर्यासाठी ना मी थोडंसं जिरा भात बनवून घेते. म्हणून इथे बघा तेल गरम झालं, त्याच्यामध्ये ना मसाल्याचे खडे टाकले, मसाल्याचे खडे टाकले, त्याच्यामध्ये तेजपत्ता, काळी मिरी, लवंग टाकलेला आहे आणि लसूण टाकलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता. आणि तेजपत्ता टाकल्यामुळे त्याच्यामुळं खरंच खूप छान त्याचा फ्लेवर उतरतो. आणि जिरे पण टाकलेलं आहे. आणि जिरा भात बनवायचं म्हटलं ना भरपूर सारा असं जिरं आणि लसूण मी टाकते आणि त्याच्यामुळे ना खरंच आता थंडीमध्ये ना खाल्लं पाहिजे, उष्ण असतं लसूण. म्हणून मी ते बघा छान असं ना जिरा भात बनवायला घेतलेला आहे. आणि पाणी ॲड केलं आणि स्वच्छ ना तांदूळ धुवून पण ॲड केलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं. पण कुकरचं टोपण ना खराब झालं होतं म्हणून मी इथे ना त्याच्यावरती प्लेट झाकलेलं आहे कुकरवरती.
आणि आता ना पाच मिनटामध्ये ना हा आपला जिरा भात शिजतोय. आणि दुसऱ्या शेगडीवरती मी डाळीची आमटी बनवलेली आहे आणि तिनं शौर्यासाठी भेंडी कट करून घेतलेली आहे. त्याला शौर्याला ना भेंडी फार आवडते, म्हणून मी काय करते की त्याला ना दररोजच वरण खायचं असतं, पण दररोज वरण खाल्ल्यामुळं पित्त वगैरे होतं, म्हणून मी काय करते भेंडी मेथीची भाजी वगैरे त्याला देत असते. कालच मेथीची भाजी तो खाल्ला होता, म्हणून म्हटलं आज की त्याच्यासाठी ना मी भेंडीची भाजी बनवते. आणि ते भात पण रेडी झाला, जिरा भात. आणि ऑलरेडी ती मी कणिक पण मळून ठेवली होती आणि कणिक इथे छान मुरलेली आहे. आणि थंडीमध्ये ना कणिक ना अशी एकदम अशी आळते आणि घट्ट अशी ना कणिक होतं आणि चपाती बनवताना थोडासा त्रास होतो. आणि खरं म्हणजे कितीही आपण पातळ मळण्याचा प्रयत्न केला तरी पण ना या थंडीमुळे ना पीठ खूप म्हणजे खूप असं दगडासारखं घट्ट बनतं. आणि एक मी थोडंसं चपा म्हणजे पीठ घेतलं आणि थोडंसं तव्याला ग्रीस केलं, म्हणजे जेणेकरून आपल्या चपात्यांना तव्याला चिटकणार नाहीत. हा नवीन तवा घेतलेला आहे, पण काय करत आहे की लगेच काळा होतो. मला खूप जणांची कमेंट होते की ताई तुम्ही तवा बदला, म्हणून मी त्यांच्या खरंच मी तवा बदललेला आहे. आणि अगोदरचा जो तवा आहे ना तो मला आणखीन आणखीन आवडतो बरं का, कारण त्या तव्यावरती माझ्या चपात्या खरंच खूप भारी व्हायच्या. आणि हा दुसरा घेतलेला आहे नवीन, आणि काढून ना नवीन काढून महिना पण झाला नाही तरी पण बघा इथे या तव्याची अवस्था कशी झालेली आहे. तरी ते मी पटापट चपात्या बनवून घेतल्या. आणखीन आता ना शौर्यासाठी मला भेंडी बनवायची, मग इथे चपात्या लाटून घेतल्या सर्वच. आणि इथे ना मी थोडीशीच भेंडी कट केली आणि थोडंसं तेल टाकून ना तव्यामध्ये मी भेंडी भाजून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकलं आणि लसूण टाकलेलं आहे खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेला. आणि त्याच्यामुळे लसणामुळे ना खरंच खूप छान ना ही भेंडी होती मिठाची. आणि थोडंसं याच्यामध्ये ना मीठ टाकायचं. मग भेंडी अगोदर मी परतून घेते तव्यामध्ये आणि ती कशी कशी शिजत येते ना मी नंतर तसं मीठ ॲड करतं आणि खरंच खूप छान लागते बरं का भेंडी. आणि लहान मुलांनी तर अवश्य खाल्ला पाहिजे, खूप चिकट असतं आणि लहान मुलांना प्रत्येकांना ना भेंडी आवडते. तरी ते मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर मी आज ना तुमच्याशी ना vadapav ची recipe शेअर करणार आहे वड्याची. तर इथे मी अगोदर ना बटाटे उकडून घेतले आणि मॅश पण थोडंसं केलं, कारण खूप म्हणजे खूपच शिजले होते बटाटे. थोडंसं कच्चेपणा ठेवला पाहिजे होता, म्हणजे कच्चेपणा ठेवल्यामुळं ना आपले वडे खरंच खूप छान बनतात. आणि इथे बघा मी कढई ठेवलेली आहे शेगडीवरती.
आणि वड्याला काय काय लागतं ना मी ते सर्व साहित्य घेतलेलं आहे. पण इथे तेल संपलं होतं, मग आता तेलाचं पॉकेट आणायला मी आतमध्ये गेलते. तर कुठलाही पदार्थ बनवायचा म्हटलं की नाही आपल्याला तेल लागतोच, आणि तेलाशिवाय तर कुठलंच कुठलंच ना भाजी होत नाही बरं का.
आणि चार पाच ना उकडलेले बटाटे घेतले आणि आलं लसूणची पेस्ट पण बनवलेली आहे. आणि थोडंच मिरचीची पेस्ट टाकणार आहे मी, जास्तीचं काय तिखट करणार नाही. आणि इथे बघा तेल गरम झालं, थोडीशी मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घेतलं. आणि इथे ना जिरं आणि मोहरीना छान फुलल्यानंतर ना याच्यामध्ये मिरची ची पेस्ट आणि लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. आणि कोथिंबीर जास्तीची माझ्याकडे नव्हती म्हणून मी थोडीशी इथे कोथिंबीर वापरलेली आहे. आणि नंतर ना वरून थोडंसं कट करून पण टाकते बरं का ह्या बटाट्याच्या भाजीला. आणि इथे थोडीशी हळद टाकली मी, बटाटा उकडून घेतलेला ना ते पण कढईमध्ये ॲड केला. आणि तीन चार पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहे. आणि आता हे छानसं परतून घ्यायचं बरं का बटाटा. आणि वरून थोडंसं चवीपुरतं मी मीठ टाकलं. काही जण याच्यावरती लिंबाचा रस पण पिळतात, पण घरामध्ये आमच्याला ना वरून याच्यामध्ये वड्याला ना लिंबाचा रस आवडत नाही म्हणून मी काही इथं ॲड केलं नाही बरं का. आणि इथे ना मी बेसन पीठ मळून घेतलं आणि त्याच्यामध्ये बघा ओवा टाकला भरपूर सारा आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि आता ना हे मी आपण भज्याचं पीठ कसं मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामुळे ना म्हणजे त्याचं व्यवस्थित बॅटर झालं पाहिजे, एकदम घट्टसर पण नाही, एकदम सैलसर पण नाही आहे. मी मीडियममध्ये इथे ना आपण बेसनाची पोळी जसं बनवतो बघा तशीच प्रोसेस आहे बरं का ह्या पिठाची. तर इथे मी बटाट्याची भाजी ना थंड करायला ठेवलेलं आहे, म्हणजे ते गार झाल्यानंतर ना त्याचे गोळे बनवून आपल्याला वडे बनवायचे असतात. पण खूप दिवसातून मी आज वडा बनवायला घेतलेला आहे. नाही म्हटलं तरी आता ना वर्ष झालं मी वडे बनवलेच नाही. तर चला म्हटलं आता छान इथे ना बटाट्याचं ना असंच त्या सारणाचं बघा गोल गोल असे उंडा केलं आणि तेलामध्ये हलगदापणे ना मी तो वडा सोडला, कारण मीडियम गॅसवरतीच ना हा आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. कारण अगोदर मी तेल गरम झालं की नाही चेक करण्यासाठी ना एकदम स्लो वडे सोडत होते तेलामध्ये. आणि छान इथे आपले दोन वडे झाले. आणि थोडंसंच तेल ॲड केलं तर म्हणून ना अगोदर ना त्या कढईला हे वडा चिटकलेला आहे, कारण चिटकल्यामुळे ना लगेच मग ते तेल ना लालसर दिसतं बरं का. आणि नंतर इथे बघा मी सर्व एक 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 करून मी तळून घेते आता वडे. आणि इथे बघा मी वडे ना सर्व तळायला घेतले आणि थोडंसं जास्तीचं तेल ॲड केलं बरं का. आणि म्हणजे जास्तीचं तेल ॲड केलं म्हणून पटकन आपले वडे शिजतील. आणि एकदम ना आपण बारीक गॅसवरती ना वडे तळून घ्यायचे आहेत, एकदम फास्ट गॅस ठेवायचं नाही, कारण आतले बटाटे कट म्हणजे व्यवस्थित होणार नाही, ते वडा कच्चा राहतोय. आणि हे ना vadapav ना आपल्या महाराष्ट्राचं ना पारंपरिक पारक आणि सर्वाधिक लोकप्रिय म्हणून फास्ट फूड म्हणून ओळखलं जातं बरं का. आणि मसाल्यांना भरलेला बटाट्याचा आणि गरमागरम वडा छान आणि बेसनात बुडवून नंतर ना तो तळला जाणार आणि मऊ मऊ ताज्या ताज्या पावामध्ये ना ठेवून ना तो खाल्ला जाणारा म्हणजे vadapav. आणि इथे बघा खूप छान इथे मी वडा तळून घेते आणि सोबत दिलेली लाल लसूण चटणी पण असते, पण मी आज बनवणार नाही. परत नेक्स्ट टाईम मी कधी तर ना त्याच्यासोबत बनवतात बघा लाल लसणाची चटणी, ते पण तुमच्याशी शेअर करेन. पण आज काही तेवढासा मला आता वेळ भेटणार नाही, नाहीतर ना मी तुमच्याशी ना शेअर केली असती ती चटणी. आणि हिरवी मिरचीची पण चटणी बनवतात. आणि तेव्हा तुम्ही पाहू शकताय वडा आणि पाव, मिरची आणि कांदा, वाहा अप्रतिम. आणि खरंच वडा ना खरंच खूप छान आणि टेस्टी झालते बरं का. मिरचीची पेस्ट ना त्याच्या चवीपुरती झाली ना खरंच वडा खूप भारी लागतो. आणि याची काही रस recipe खूप अवघड नाही बरं का वडा. आणि बाहेरचं ना तेलकट तेलकट vadapav असतो, तो कधी बनवून ठेवतात आणि तेच आपल्याला गरम करून देतात, पण ते आपण खूप आवडीने खातो.
आपण जर घरी vadapav बनवला ना घरचे पण सर्वजण खाऊ शकतात आणि पोट भरून खातात आणि आपण सुद्धा खातो. आणि खरंच असं पण नवीन नवीन काहीतरी ना केलं पाहिजे घरामध्ये, तेवढं चेंजेस म्हणून. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.